संजयजी राऊत साहेब, दानवे साहेब, आपले खासदार बंडूजी जाधव साहेब, मुंदडाजी काका, नार्वेकर साहेब, पूर्ण परिसरातून आलेले सर्व माता भगिनी बांधवांनो, मी काय आपला जास्त वेळ घेणार नाही, पण आपल्याला आपण आज जे उद्धव साहेबांच्या सोबत आहोत तर ते आपण एक कुटुंबातले आपले एक प्रमुख व्यक्ती आहे म्हणून आहोत. आणि ते बार बार साहेबांनी सिद्ध करून दाखवलं. मागच्या वेळेस आपल्या इकडं या मराठवाड्यामध्ये दुष्काळ पडला, त्यावेळेस सुद्धा साहेबांनी पूर्ण आपला मराठवाडा पिंजून काढला, शेतकऱ्याला मदत दिली, गुरागुरांचा धाराचा चारा दिला. आपल्याला प्रत्येक वेळेस जवळजवळ शेतकऱ्यावर संकट आलं त्या त्या वेळेस आपल्याकडे साहेब धावून आले. कोविडमध्ये आपल्याला सगळ्याला गरज होती त्यावेळेस सुद्धा भारतात नव्हे तर जगामध्ये एक नंबरचं काम साहेबांना करून दाखवलं. आपल्याला कर्जमाफी शेतकऱ्यासाठी दिली. शेतकऱ्याला आणि आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला जर कोणी नेता आपल्या महाराष्ट्रात असेल तर तो उद्धवजी ठाकरे आहे, दुसरं कोणी नाही बांधव. त्यामुळे ते आपला कुटुंब प्रमुख म्हणून आपण मानतो. आणि अनेक घटना लोक आपल्याकडे खूप सारे त्यांच्या जीवावर निवडून आले, मोठे झाले आणि आपल्याला सगळ्यांना सोडून गेले, आमच्या साहेबाला सोडून गेले. म्हणून आपण सगळेजणांनी एका जिद्दीनं पेटून आपण उठला. आज आपल्या इथला जो हळदीचा प्रकल्प दिलेला तो कोणा दिलाय? आपल्या इथं बसलेल्या कोण्या माणसाला माहित नाही की ते उद्धव साहेबांनी दिलेला आहे. पण वल्गना करते की दुसऱ्याने दिला, कुणीतरी याला दिला, त्याला दिला. पण आता यांची आदतच झाली अशी, हे उद्धव साहेबांचे जर झाले नसतील तर हे आयुष्यात कोणाचेच होत नाही, हे पक्का आहे. कारण ज्या माणसाने सगळं तुम्हाला दिलं, काय नाही दिलं यांना. आता अशा माणसाचं आपण टिकत नाही तर हे तर वरच्या वरचे होतं. या दोन तीन महिन्याच्या नंतर हे कोणी दिसणारही नाही साहेब, कारण इथं एक जेवढा मलिदा मारून घ्यायचा होता तेवढा घेतलाय. आता तुम्ही कोण हम कोण असाच प्रकार आहे. त्यामुळे बांधवांनो, आपण जे सर्वजण आपण जे विश्वास ठेवून उद्धव साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण जे जमलात त्याबद्दल आपण आपल्या सगळ्यांचे मी सगळ्यामार्फत आपण उद्धव साहेबांना एक शब्द देऊ की येणाऱ्या काळामध्ये लोकसभेमध्ये आम्ही दोन तीन जण आहोत साहेब इच्छुक, तुम्हाला आम्ही सगळेजण उमेदवारी मागतो, पण ज्याला कोणाला तुम्ही टिळाला असाल त्याचा आम्ही इमानीद्वारे काम करू. आणि हा या hingoli लोकसभेमध्ये मोठ्या संख्येने मोठ्या प्रमाणामध्ये ही जागा निवडून आणू, एवढीच आपल्याला ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.